आता रुसलेल्या रुक्मिणीची समजूत काढणारा विठ्ठल आपण बघूयात. रुक्मिणी रुक्मिणी आवाज देतोय हरी, रुसू नकोस बाई आता जवळ आली वारी. बरं दिसतं का हे आता असं लांब जाऊन उभा राहणं? आई कुठे विचारल्यावर कसं सांगू मी भांडण झालं? कुठल्याही क्षणी येतील आता मुक्ती आणि जनी, उभी राहा ना दारात घेऊन गुळपाणी. आई विना पोरी माहेरी येतील, नाहू माखू घालून त्यांना चंद्रभागेवर नेशील. गोडधोड खाऊ घालून हवं नको सगळं बघशील, अन निसताना तेवढी अंगाई मात्र म्हणशील. निघताना दे थोडीशी मायेची शिदोरी बांधून, माहेरी येत जा म्हणावं ग अधूनमधून. आई म्हणून निरोप घेतील, तुझाही येईल कंठ दाटून, चंद्रभागेलाही बरं वाटेल ग.